नमस्कार, News Dankaमध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. देशात लोकसभा निवडणुकांचे पडघम वाजू लागलेले आहेत, तसं आपल्या महाराष्ट्रात सुद्धा लोकसभा निवडणुकांची तयारी आता सुरू झालेली आहे. इतकी वर्ष आपण बघत आलेलो आहोत, आपण घेईल तो निर्णय आणि करीन ती युती असा जो ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा जो फंडा होता त्याला कुठंतरी Ajit Pawar यांनी छेद दिल्याचं दिसून येतं. बारामती लोकसभा मतदारसंघ जो इतकी वर्ष शरद पवार यांचा अभेद्य गड होता त्याला आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये Ajit Pawar यांच्या विचाराचा खासदार निवडून आणण्यासाठी Ajit Pawar यांनीच कंबर कसलेली आहे. दोन पवारांमध्ये ऐकायचं कोणाचं असा एक साधा आणि सरळ प्रश्न बारामतीकरांना पडला तर ते आश्चर्य नाही. ही समस्या निर्माण होणं सुद्धा स्वाभाविक आहे. मात्र Ajit Pawar यांनीच यावर तोडगा काढलेला आहे. आता माझ्या विचाराचा खासदार निवडून द्या, कोणत्याही भावनिक आव्हानामध्ये अडकू नका असं सांगून त्यांनी समस्येचं निराकरण केलेलं आहे. त्यामुळं आगामी लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघ हा लक्षवेधी ठरणार. काका अर्थातच ज्येष्ठ नेते शरद पवार यांना धोबी पछाड देण्याची तयारी Ajit Pawar यांनी सुरू केलेली आहे. आता परतीचे दोर त्यांनीच कापलेले आहेत असाच याचा अर्थ स्पष्ट दिसून येतोय. गेल्या पन्नास पंचावन्न वर्षामध्ये बारामती म्हणजेच शरद पवार आणि शरद पवार म्हणजेच बारामती असं समीकरण महाराष्ट्रानं बघितलं. शरद पवार यांनी त्यांच्या या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीमध्ये वेगवेगळ्या राजकीय भूमिका घेतल्या. इतक्या वर्षात बारामतीचे राजकारण ते म्हणतील तसं होत गेलं. स्वतः राज्यसभेवर गेल्यानंतर कन्या सुप्रिया सुळे यांच्यासाठी हा मतदारसंघ म्हणजे अगदी आयता असाच होता. जोडीला Ajit Pawar यांची साथ होती, त्यामुळं त्यांना फारसे कष्ट तिथं घ्यावे लागलेले नाहीत. पण आता काळ बदललेला आहे. झाडाखाली झाड मोठं होत नाही असं म्हणतात. काही विशिष्ट काळानंतर त्या झाडाची वाढ खुंटत असते. याची जाणीव Ajit Pawar यांना झाल्यानंतर त्यांनी आपला सवता सुभा मांडला. ते भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीमध्ये सत्तेत सहभागी झाले. काही दिवसांपूर्वी त्यांनी एका सभेमध्ये बारामतीची जागा महायुतीमध्ये म्हणजे आपणच राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट लढवणार असल्याचं जाहीर केलेलं होतं. तेव्हापासून या बारामती लोकसभेच्या जागेवरून राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटात चांगलीच चर्चा रंगलेली होती.
आज बारामतीमध्ये एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी काही गोष्टी स्पष्ट सांगितलेल्या आहेत. वरिष्ठ येतील, भावनिक साद घालतील, वरिष्ठ म्हणजे शरद पवार, पण यावेळेस तुम्हाला Ajit Pawar यांचंच ऐकायचं आहे. Ajit Pawar यांच्या विचाराचा खासदार निवडून आणायचा आहे. शेवटी निवडणूक वगैरे काहीतरी बोललं जाईल, पण अशा भावनिक आव्हानामध्ये अडकून बसू नका. जो उमेदवार महायुतीचा असेल त्याला Ajit Pawar म्हणून निवडून आणायचं आहे असं त्यांनी सांगितलं. कारण तिथं ऐकायचं कोणाचं हा प्रश्न अनेकांच्या मनात इतके दिवस घर करून बसलेला होता, पण या प्रश्नावर Ajit Pawar यांनीच मार्ग काढून दिलेला आहे. Ajit Pawar हे जेव्हा बोलतात ते बोलत असताना कधी त्यांच्या बोलण्यात नाटकीपणा जाणवत नाही. जे आहे ते बोलून ते मोकळं होत असतात. म्हणजेच त्यांचं बोलणं हे तर्काला धरून, वस्तुस्थितीला धरून असतं. उचलली जीभ आणि लावली टाळ्याला असे प्रकार Ajit Pawar यांच्याकडून कधी झालेले नाहीत, कधी होताना आपण बघितलेले नाहीत. आज जे त्यांनी बारामतीमध्ये भाषण केलं यातून एक गोष्ट नक्की होते की काही झालं तरी यावेळी आपली चुलत बहीण असलेल्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात Ajit Pawar हे एक मजबूत उमेदवार देणार आहेत आणि तो उमेदवार निवडून आणण्यासाठी त्यांनी तयारीसुद्धा सुरू केलेली आहे. राजकारणात एक नेता असतो, नेता सांगत असतो की आपल्याला काय करायचं आहे, त्या दृष्टीनं त्या नेत्याची जी दुसरी तिसरी फळी असते त्या फळीकडून या निर्णयाची अंमलबजावणी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून होत असते. Sharad PAwar यांच्या बाबतीत असंच झालेलं आहे. इतकी वर्ष ते राज्यसभेवर निवडून जात आहेत, त्यांच्या माघारी बारामतीचा गड हा Ajit Pawar हेच सांभाळत आहेत. त्यामुळं त्यांना चांगल्या खाचाखोचा मतदारसंघातल्या स्पष्टपणे माहिती आहेत, त्यातले बारकावे त्यांना माहिती आहेत. शेवटी प्रत्यक्ष फील्डवर काम करणाऱ्याचे अनुभव हे वेगळेच असतात. आज Ajit Pawar यांच्याकडे कार्यकर्त्यांचं मोठं जाळं आहे. धाडस करून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये महाराष्ट्रातील आमदार खासदार यांचं संख्याबळ कुणाच्या मागं आहे हे दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं आपली घरची जागा जिंकणं त्यावर त्यांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. राज्यात आता अधिकाधिक लोकप्रतिनिधी आपल्या बाजूने आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बारामतीचं मैदान मारून त्यांना अजित पर्वाची सुरुवात करायची आहे. हे करत असताना आता आलात तर माझ्या मागं यावं लागेल, मी कुणाच्या मागं जाणार नाही असा इशाराच त्यांनी दिलेला आहे. केंद्र सरकारमध्ये पंतप्रधान Narendra Modi असोत किंवा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असोत यांच्याशी आपले चांगले संबंध आहेत. आपला उमेदवार निवडून आला तर आपल्याला मतदारसंघाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणावर निधी मिळवता येऊ शकतो. सुरू असणारी कामं अशीच चांगल्या पद्धतीनं आणि ताकदीनं करता येतील अशी साधसुद्धा Ajit Pawar यांनी मतदारांना, कार्यकर्त्यांना घातलेली आहे.
Ajit Pawar यांनी आज पहिल्यांदाच बारामतीमध्ये आपली लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं जी भूमिका आहे ती भूमिका स्पष्टपणे जाहीरपणे विशद केलेली आहे. त्यामुळं येणारी निवडणूक ही Ajit Pawar हे ताकदीनं लढवणार, कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथं नुरा कुस्ती होणार नाही हे स्पष्ट संकेत त्यांनी आपल्या भाषणामध्ये दिलेले आहेत. आता Ajit Pawar हे कोणाला उमेदवारी देणार हे पाहणं सुद्धा तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. कदाचित Ajit Pawar यांच्या पत्नी सौभाग्यवती सुनेत्रा पवार यांना सुद्धा तिथं उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तसं जर झालं तर पवार यांच्या घरातच निवडणूक मैदानातील संघर्ष हा बघायला मिळणार आहे. सुनेत्रा पवार यांना उमेदवारी मिळावी अशी Ajit Pawar यांच्या समर्थकांची इच्छा सुद्धा आहे. ती आज एका बारामतीमध्ये झालेल्या एका सभेमध्ये ती दिसून पण आली. एका कार्यकर्त्यानं व्यासपीठावर जाऊन तशी मागणी सुद्धा Ajit Pawar यांच्याकडे केली. सुनेत्रा पवार या सुद्धा राजकारणात सक्रिय आहेत. लोकल राजकारण त्या बघतात. माध्यमांमध्ये त्या कुठं फारशा दिसत नसल्या तरी त्यांचा ग्राउंडवरचा कनेक्ट हा चांगला आहे. त्यामुळं त्यांच्या नावाची चर्चा होणं हे स्वाभाविक आहे आणि ती जास्त प्रमाणावर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये होत असल्याचं सुद्धा आपल्याला दिसून येतं. तेव्हा घोडा मैदान जास्त लांब नाही, जास्त लांब राहिलेलं नाही. बारामतीच काय, पण जो जो Sharad PAwar यांचा हक्काचा मतदारसंघ मानला जातो, तिथं तिथला हक्काचा कार्यकर्ता मानला जातो, पवार यांचा मतदार मानला जातो, त्या सगळ्या मतदारसंघामध्ये येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये Sharad PAwar यांच्या नेतृत्वाचा कस लागणार एवढं मात्र निश्चित आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.